नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अभिनेते आणि दिग्दर्शक prasad oak यांनी दिग्दर्शित केलेला sushila sujit हा मराठी चित्रपट 18 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटामध्ये swapnil joshi, sonali kulkarni यांच्यासह अनेक कलाकार आहेत. लवकरच आपल्या अकलूज येथे आपल्या भेटीला shriram theatre व tembhurni suman multiplex येथे sushila sujit हा चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि या चित्रपटाचे शोज आयोजित केले आहेत shradhha javanjal यांनी. अकलूज, tembhurni, indapur, मोहोळ आणि barshi येथे swapnil joshi, prasad oak, gashmir mahajani, amruta khanvilkar आणि sonali kulkarni यांच्या समवेत त्यांचा चित्रपट पाहायला येताय ना? चला तर मग आपण सर्वजण आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या व दिग्गज कलाकारांना भेटायला व चित्रपट पाहायला.
नमस्कार, मी प्रसाद.
नमस्कार, मी मंजिरी.
नमस्कार, मी स्वप्नील. prasad oak यांनी दिग्दर्शित केलेला, पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग बेन प्रोडक्शनची निर्मिती असलेला आणि मी आणि sonali kulkarniने काम केलेला sushila sujit हा चित्रपट 18 एप्रिलपासून तुमच्या भेटीला येतोय.
आणि या सिनेमाचे काही खास शोज आयोजित केले shradhha javanjal यांनी.
आणि हे शोज कुठे असणार आहेत? अकलूज, tembhurni, indapur, मोहोळ आणि barshi. चला भेटूया.